चिन्ह, पूर्ण विराम, स्वल्पविराम, प्रश्न चिन्ह, उद्गार चिन्ह, अर्धविराम, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह, पूर्णविराम.
राघू झाडावर बसला होता.
Full stop.
Full stop.
क, ख, ग, घ, न. चिन्ह. पुढील वाक्यात विरामचिन्ह वापरा. खनिज मीठ म्हणजे आपण ज्याला संतुलन मीठ म्हणतो. रामने खूप अभ्यास केला, परंतु चांगले गुण मिळाले नाहीत. काय मुलांनो, काल सांगितलेला निबंध लिहून आणला का? गुरुजी म्हणाले, शाब्बास, खूप छान चित्र काढलेस. आमच्या शाळेच्या बागेत गुलाब, शेवंती, जाई, जुई, मोगरा आणि चाफा ही फुलझाडे आहेत.
किल्ल्यावर पाणी होते. फुलस्टॉप. राम आमचा मुलगा आहे. फुलस्टॉप.